सर्वप्रथम जय महाराष्ट्र, भारत माता की जय. <clears throat> आज पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला होऊन कमीत कमी 3 दिवस झालेले आहेत. मित्रांनो, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह येण्याचं कारण एकच, 3 दिवसापासून झालेल्या हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. परंतु या घटनेमध्ये जे अतिरेकी भारतात आले, माझा एक सवाल केंद्रीय सरकारला असा आहे की जेव्हा अतिरेकी भारतामध्ये येतात, आपल्याकडे ATS आहे, NIA आहे, विविध मोठमोठे डिपार्टमेंट आहे, खुफिया एजन्सीज आहेत, तर ते अतिरेकी भारतात येऊन एका एका माणसाला धरून 5 मिनिटं बोलून त्यांच्यावर गोळी झाडतात, तेव्हा परत आपली एवढे यंत्रणा काय कामाचे? ह्याची जबाबदारी भारताचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी यांनी घेतली पाहिजे. कारण की 26/11 जेव्हा महाराष्ट्रात झाला होता त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि एका नैतिकतेअंतर्गत त्यांनी आपला राजीनामा दिला होता. त्याच पद्धतीने आज भारतामध्ये एवढा मोठा अतिरेकी हल्ला घडला आहे आणि एका व्यक्तीला 5 मिनिट बोलता बोलता कमीत कमी 30 मिनिटं ते 40 मिनिटं त्या लोकांनी जसं पबजीचा गेम चालतो त्या पद्धतीनं गोळ्या झाडलेल्या आहेत आणि अतिशय दुर्दैवी घटना अशी घडलेली आहे. त्याच्यात महाराष्ट्राचे काही सैनिक, भारतातले काही विविध राज्यातले लोक त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते. परंतु या 1.5-2 मिनिटांमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं आहे, ही जबाबदारी केंद्रीय सरकारची आहे. त्यांनी अमित शहाजी यांनी राजीनामा द्यावा ही शिवसेनेकडून, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून मागणी करत आहे. आणि आमचे नेते संजय राऊत साहेबांनी ह्याच्याबद्दल मागितल्या. येणाऱ्या काळात आम्ही लवकरात लवकर जर भारत सरकारने या ठिकाणी बदला घेतला नाही तर सर्वप्रथम अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, कारण की देशची सुव्यवस्था बिघडलेली आहे. जर आपल्याला आणि त्यांना संघटनेचं काम खूप चांगल्या पद्धतीने ते करतात असं आम्हाला कळालेलं आहे. ते संघटनेचं काम करावं, देश चालवण्याचं काम त्यांच्याच पक्षातले नेते असतील, आम्ही सांगू शकत नाही कोण, परंतु कोणालाही द्यावं, ह्या नैतिकताच्या आधारावर त्यांनी राजीनामा द्यावा ही सगळं भारतवासियाकडून, मी महाराष्ट्राकडून ही मागणी करत आहे. जय महाराष्ट्र.